आज आपण दक्षिण हे घरी मी लावलेलं आहे, फ्रेश आहे. जर तुम्ही विकतचं घेणार असाल तर फ्रेश घ्या, फार आंबट असं दही नकोय. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचे जिरे घालायचे आहेत. आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फेटून घ्या, याच्यामध्ये लम्स राहता कामा नये, प्लेन झालं पाहिजे दही, एवढीच काळजी घ्यायची आहे. फेटून झालं की यामध्ये आपल्याला 1 कप मैदा घालायचा आहे आणि 1/4 कप इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी आज कप सेट केलेला आहे, तुम्ही वाटी देखील सेट करू शकता. 1 कप मैदा असेल तर पाव वाटी तांदळाचं पीठ, एवढं सोपं मेजरमेंट आहे. आणि हे दोन्ही चाळून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या कपामध्ये दही होतं त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता याचं बॅटर तयार करायचं आहे. तर घट्टसर असं आपण बॅटर तयार करणार आहोत, फार पातळ बॅटर करायचं नाही आहे, एवढीच काळजी घ्या, घट्ट असंच हवं आहे. तर मी इथं अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि वरती 1 चमचा असं आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर आलं किसून घातलेलं आहे 1 चमचा, 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आणि कढीपत्त्याची पानं आहेत तर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं मी अशी बारीक कात्रीने कट करून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर मी इथे 2 चमचे अशी बारीक कट करून घालणार आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त इथे एवढीच काळजी घ्यायची आहे तुम्हाला की बॅटर हे घट्ट बनवायचं आहे, फार पातळ नकोय. आता इथे अगदी 1/4 टीस्पून आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि 2 ते 3 मिनिट आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटून घ्याल तेवढं ते हलकं होईल, त्याच्यामुळे इथेच आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. प्रत्येक recipe ला आपण लास्टला घालतो, पण ह्या recipe ला इथेच सोडा घालायचा आहे आणि मग आपण इथे 10 मिनिट साईडला ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता असं घट्टसर असं बॅटर आहे, फार पातळ नाही आहे, घट्टच ठेवा तरच ते व्यवस्थित तुमचे बोंडे तयार होतील. आता हे आपण साईडला ठेवणार आहोत. त्यासाठी आधी आपण एक चटणी तयार करायला घेऊया. तर इथे मिक्सरचं मोठं मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि 3 चमचे भाजकी डाळ, तर ते डाळं घालतीये.
आणि 1 इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं कट करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या मी इथं या तिखट आहे, मी ती 3 घालणार आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आधी हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे सुकंच आपण ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालूया. एकदा हे ग्राइंड झालं की मग मिठाचं प्रमाण आपल्या लक्षात येतं, त्याच्यामुळे मी आधी हलकंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. साखर घालायची आहे 1 चमचा आणि अर्थातच लिंबाचा रस घालणार आहे. आणि आता आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. तर हे बघा, ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि एकदम फाईन अशी पेस्ट झालेली आहे. आता ही चटणी आहे एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता आपण फोडणी देऊया. तर एका साईडला 2 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. पाव चमचा हिंग घालतीये. कढीपत्त्याची 7-8 पानं घालायची आहे आणि एक लाल मिरची सुकी घातलेली आहे. आणि ही फोडणी आता ह्या चटणीवर आपण घालणार आहोत. हे बघा, एकदम झटपट आपली चटणी तयार झालेली आहे. जवळून तुम्हाला दाखवते, तयार आहे आपली चटणी. आता आपलं बॅटर चेक करूया. तर मी आज 2 प्रकारचे बोंडे तुम्हाला दाखवणार आहे. जर इथे तुमचं पीठ 10 मिनिटानंतर जर पातळ झालं तर यामध्ये थोडासा मैदा ॲड करा, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे. पण तुम्ही पाहू शकता माझं बॅटर मी हे आधीच सुरुवातीला घट्ट असं ठेवलं होतं, त्यामुळे 10 मिनिटानंतर हे पातळ झालेलं नाही आहे. जर कदाचित तुमचं पातळ झालं तर थोडा मैदा आणि मीठ घालायला विसरू नका. बस एवढंच करायचं आहे आणि पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे. इथं 2 चमचे तेल तुम्हाला गरम करून घालायचे असेल तर तुम्ही आत्ता घालू शकता, पण मी नंतर घालणार आहे. मी 2 प्रकारचे आज दाखवणार आहे. तर एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, हात असा डीप करायचा आहे आणि आपलं जे बॅटर आहे ते घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेल एक साईडला मी गरम करायला ठेवलं होतं, आता मीडियम फ्लेम केलेली आहे आणि हे बघा अशा पद्धतीने आपण बोंडे सोडून घेणार आहोत. तर तुम्हाला आता कितपत मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही सोडू शकता. खरं बोंडा आहे तो मोठाच असतो, त्याच्यामुळे आता या प्रकारे मी सोडून घेणार आहे. आणि आज 2 प्रकारचे मी दाखवतीये. हा जो पारंपरिक आहे हा, याच्यामध्ये ज्यावेळेस आपण हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं घातलं त्यावेळेस तुम्हाला ओलं खोबरं जरी किसून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी घरी घातलेलं नाहीये. आणि आता हे व्यवस्थित आपण तळून घेणार आहोत. तर मीडियम फ्लेम करून हे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती छान झालेले आहेत आपला बोंडा.
आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. जर कोणी घरी पाहुणे येणार असाल तर काय करायचं, तर इथे मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये कांदा घालून 1-2 मिनिट आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये 2 चमचे मी गरम तेल घालणार आहे, मोहन घालणार आहे. आणि जर तुम्ही कांदा खात नसाल तर सुरुवातीला 2 चमचे तेल गरम घालायचं आहे, मोहन घालायचं आहे. हे त्या तिथे घातलं तरी चालेल. मी मात्र आता हे आज जास्त करते तर मी इथे घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित फेटून आता आपण हे बोंडे सोडणार आहोत. तर हे कांद्याचे देखील खूप छान लागतात आणि प्लेन जरी तुम्हाला खायचे असेल तर ते देखील छान लागतात, पण त्यामध्ये मात्र मग ओलं खोबरं 1-2 चमचे जरी तुम्ही किसून घातलं तरी चालेल, मग त्याची टेस्ट आणखीन छान लागेल. आता हे बघा, हे आता मी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळून घेणार आहे. हे बघा, मी आता तुम्हाला जवळून दाखवते किती छान झालेले आहे. बघा, मी पुढची बॅच देखील अशीच आता तळून घेणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल ते फुलतात फार आणि मोठे होतात, त्याच्यामुळे जी recipe सांगितलेली आहे, प्रमाण सांगितलेलं आहे ते नक्की फॉलो करा. आता आपण सर्व करूया. कशी वाटली मग recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका की जेणेकरून माझे नोटिफिकेशन, माझ्या नवीन नवीन recipe मी जेव्हा पण अपलोड करेल तेव्हा त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत आनंदी रहा, फिट रहा.